आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
एका अल्पवयीन मुलाकडून अवैध गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत राऊंड भारती विद्यापीठ पोलिसांनी हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफ हे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत कात्रजकडून मांगरेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर असलेल्या रतन मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड, पुणे या कंपनीच्या समोरील बाजूस रोडवर एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन थांबला आहे, अशी बातमी मिळाली. लागलीच पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार यांनी रतन मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड, पुणे या कंपनीच्या समोरील बाजूस रोडवर जाऊन पाहता तेथे एक अल्पवयीन मुलगा वय 17 वर्षे हा त्याच्या ताब्यात 50,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस असा एकूण 50,500 रुपयांच्या मुद्देमालासह मिळून आल्याने त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 229/2025, भारतीय हत्यार अधिनियम कलम 3 सह 25, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3) सह 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुलकुमार खिल्लारे व तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारुकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे.